राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, चेन्नई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज लाल कांद्याचे चाळीस वाहन तर उन्हाळी कांद्याच्या तीनशे पस्तीस वाहनांची आवक सकाळ सत्रामध्ये आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव सातशे रुपयापासून एक हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव लाल कांद्याचे एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकले आहेत. तर उन्हाळी कांदे आठशे रुपयापासून एक हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आत्तापर्यंत बाजारभाव उन्हाळी कांद्याला निघाले आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये जवळजवळ स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर हैद्राबाद येथे पन्नास गाड्यांची आवक आज झाली होती. बिग बेस्ट कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे दोन हजार ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुकाल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चेन्नई येथे पासष्ट कांदा गाड्यांची आवक आज आली होती. मीडियम कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील मीडियम कांदे चेन्नई येथे विकले आहेत. तर जास्तीत जास्त एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला आज बाजारभाव निघाले आहेत. चेन्नई येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव किलोमागे एक ते दोन रुपयांनी आज कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.